म्हणून श्रीमती अंधारे व कुणाल कामरा याच्या विरुद्ध मी हक्कभंगाची सूचना देत आहे. माझी आपल्याला विनंती आहे, ही सूचना स्वीकृत करावी व या अधिवेशनात मांडण्यास आम्हाला अनुमती द्यावी.
माझ्यावर जर ईडी लावता येत नाही, सीबीआय लावता येत नाही, माझं क्रिमिनल रेकॉर्ड सापडत नाही, चार चारित्र्यावर हल्ले करण्याचे आपले सगळे प्रयत्न निष्फळ ठरतात, तेव्हा जर एका सामान्य नागरिकाला आपण अशा पद्धतीने त्रास देण्याचा प्रयत्न करणार असाल तर हरकत नाही. ही संसदीय लोकशाही चिरंतन राहण्यासाठी आम्ही हाही त्रास सहन करू.
बापरे, प्रचंड चिडचिड होते, तोडफोड होते. भगतसिंग कोश्यारींनी छत्रपती शिवराय आणि बाबासाहेबांबद्दल अत्यंत अवमानकारक वक्तव्य केली तेव्हाही चिडचिड कुठे गेली होती? आपटेमुळे शिवरायांचा पुतळा पडला तेव्हा त्या आपटेचे कार्यालय तुम्ही का फोडले नाही? राहुल सोलापूरकरने छत्रपती शिवरायांची लाच घेतली असा खोटा इतिहास सांगायला सुरुवात केली तेव्हा सोलापूरकरचे कार्यालय किंवा तो ज्या भांडारकर ट्रस्टमध्ये होता ते तुम्ही फोडायला का गेला नाहीत? प्रशांत कोरटकरने चक्क महाराजांच्या बायोलॉजिकल बापापर्यंत पोचायची भाषा केली तेव्हा प्रशांत कोरटकरला फोडण्यासाठी तुमचे हात का शिवशिवले नाहीत? एवढ्या सगळ्या खोट्या गोष्टी तुम्ही सहन केल्या आणि आता जर एखादा कलाकार अत्यंत उपहासाने वस्तुस्थिती मांडत असेल तर तुम्हाला इतक्या मिरच्या का लागल्या? Yes, we support Kunal Kamra. म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथरावजी शिंदे यांना व्यक्तिगत हिनवणारे गीत करताना कुणाल कामरा या कलाकाराने जाणून बुजून हेतुपुरस्पर माननीय उपमुख्यमंत्री महोदयांची व्यक्तिगत अवहेलना केली असल्याचे सकृत दर्शनी सभापती महोदय स्पष्ट होते. त्यामुळे श्रीमती अंधारे यांचे प्रस्तुत निवेदन म्हणजे त्यांच्या हिमतीचा कळस आहे, या सभागृहाचा अपमान करण्याचं धाडस त्यांनी केलंय. श्रीमती अंधारे यांनी त्यांच्या निवेदनात संस्कृती व शाब्दिक मर्यादांचे उघड उघड उल्लंघन केले. राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांविरुद्ध बोलत आहोत याचे देखील त्यांनी भान ठेवले नाही. तथाकथित प्रसिद्धीसाठी अशा प्रकारे उपमुख्यमंत्री पदाच्या जबाबदारीच्या पदावर बसलेल्या व एका राजकीय पक्षाच्या प्रमुखाविरुद्ध सोशल मीडियाच्या माध्यमातून अशा प्रकारे बाईट देणे हे नैतिक मूल्यांचे अवमूल्यन सभापती महोदय आहे. त्यांनी सोशल मीडियासमोर माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना आव्हानात्मक आव्हानात्मक निवेदन केले असल्याने व त्यायोगे सभागृहातील समस्त सदस्यांना डिवचण्याचा प्रयत्न करून दोन्ही सभागृहाचा अवमान अपमान सभापती महोदय या ठिकाणी झाल्याचं संस्कृत सकृत दर्शनी स्पष्ट होत आहे. श्रीमती sushma andhare यांनी प्रस्तुत प्रकरणी भाष्य करताना व्यक्त केलेली खालच्या पातळीवरील भाषा व श्री कुणाल कामरा यांनी हेतू पुरस्पर माननीय उपमुख्यमंत्री महोदयांवर वैयक्तिक व उपरोधिक केलेले गाणे यातील भाषा एक प्रकारे सभागृहाचा अवमान आहे. म्हणून श्रीमती अंधारे व कुणाल कामरा याच्या विरुद्ध मी हक्कभंगाची सूचना देत आहे. माझी आपल्याला विनंती आहे, ही सूचना स्वीकृत करावी व या अधिवेशनात मांडण्यास आम्हाला अनुमती द्यावी.
विधिमंडळाच्या वरिष्ठ सभागृहामध्ये आमदार pravin darekarजी यांनी माझ्या विरोधात हक्कभंग प्रस्ताव आणल्याची माहिती मला आत्ता प्राप्त होते. माझ्यावर हक्कभंग प्रस्ताव आणण्यासारखं मी असं कोणतं बीभत्स कृत्य केलेलं आहे? मी सभागृहात कुणाला छप्पन्न जण पायाला बांधून फिरतेची भाषा केलेली आहे का? सभागृहातल्या कुठल्याही सदस्याला मी एकेरी उल्लेख केलेले आहेत का? सभागृहातल्या कुठल्याही सदस्याचा अवमान होईल अशा भाषेत त्यांना अर्वाच्य शिवीगाळ केलेली आहे का? किंवा सभागृहाबद्दल काही खोटी माहिती मी पुरवलेली आहे का? हे मला एकदा कळायला हवे. आणि जर माझ्यावर हक्कभंग येणार असेल तर मग सभागृहात बीभत्स हातवारे करणाऱ्या लोकांवर तुम्ही हक्कभंग कधी आणणार आहात? किंवा सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणातला मृत्यू हा पोलिसांच्या मारहाणीने झाला हे स्पष्ट असताना सुद्धा सभागृहाला खोटी माहिती देणारे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीसजी, मराठा आरक्षण काळा आंदोलनामध्ये अंतरवली सराटीत जो काही लाठी हल्ला झाला त्याबद्दल खोटी माहिती देणारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, किंवा कोकणातल्या रिफायनरी प्रकल्पामध्ये तिथल्या नागरिकांवर पोलिसांकडून झालेल्या अत्याचाराबद्दलही खोटी माहिती देणारे देवेंद्र फडणवीस यांच्यावर हक्कभंग आणणे शक्य आहे का? कृपया याची सुद्धा माहिती मला सभागृहाने द्यावी. बाकी माझ्यावर जे काही आपण आरोप कराल त्या आरोपांचं उत्तर मी यथावकाश देईन. मात्र माझ्यावर जर ईडी लावता येत नाही, सी बी आय लावता येत नाही, माझं क्रिमिनल रेकॉर्ड सापडत नाही, चार चारित्र्यावर हल्ले करण्याचे आपले सगळे प्रयत्न निष्फळ ठरतात, तेव्हा जर एका सामान्य नागरिकाला आपण अशा पद्धतीने त्रास देण्याचा प्रयत्न करणार असाल तर हरकत नाही. ही संसदीय लोकशाही चिरंतन राहण्यासाठी आम्ही हाही त्रास सहन करू.